पुढच्या बातमीकडे. मुंबईत आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करायचंय तर सर्वसामान्यांचं लक्ष म्हाडाच्या लॉटरीकडे लागलेलं असतं. पण त्याच म्हाडानं आता सर्वसामान्यांसोबत आमदार आणि खासदारांसारख्या लोकप्रतिनिधींसाठीही अत्यल्प दरातील घरं उपलब्ध करून दिली आहेत. आमदार आणि खासदारांसाठी राखीव असलेल्या म्हाडाच्या घराची किंमत अवघी साडे नऊ लाख रुपये आहे. म्हाडाच्या कोकण मंडळानं पाच हजाराहून अधिक घरांची lottery जाहीर केली. त्यात नियमानुसार वेगवेगळ्या राखीव गटांसोबत आमदार आणि खासदारांसाठी पंच्याण्णव घरं राखीव ठेवण्यात आली आहेत. त्यात kalyan मधील एका घराचा समावेश असून त्याची किंमत केवळ नऊ लाख पंचावन्न हजार आठशे रुपये एवढी आहे. हे अत्यल्प उत्पन्न गटातील घर आजी माजी आमदार आणि खासदारांसाठी राखीव आहे. त्यामुळे अत्यल्प उत्पन्न गटातील आमदार खासदार कोण आणि सर्वसामान्यांच्या वाट्यासाठी घरं या आमदार खासदारांना का दिली जात आहेत असा सवाल निर्माण झाला आहे. mhada Konkan गृहनिर्माण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या नवीन lottery योजनेत अत्यल्प उत्पन्न गटात आजी माजी आमदार खासदारांसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकेमधून आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी suresh kate.
म्हाडाच्या गृहनिर्माण विभागाकडून lottery काढण्यात आलेली आहे. आजी माजी आमदार आणि खासदारांसाठी खरं पाहिलं तर साडेनऊ लाखापर्यंत फ्लॅट उपलब्ध करून देणार असल्याची माहिती जी आहे ती आता समोर आलेली आहे. आपण जर पाहिलं तर kalyan पूर्वेतील आपण या फ्लॅटमध्ये आलेलो आहोत. हा जो फ्लॅट आहे जवळपास साडेनऊ लाख रुपयाला या ठिकाणी उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळाली आहे. Gauri Vinayak builders and developers Tisgaon Kalyan या परिसरामध्ये आपण आहोत आणि हा जवळपास साडेपाचशेचा एरिया आहे आणि हा या ठिकाणी पाहिलं तर हॉल आहे. बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी किचन देखील देण्यात आलेलं आहे, किचन आहे. त्याचप्रमाणे किचन एक गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. ही अशा पद्धतीची गॅलरी आहे. हा हॉल आहे आणि हॉल नंतर बाजूलाच या ठिकाणी बाथरूम अशा पद्धतीने दिलेले आहेत आणि हा बेडरूम देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. बेडरूमला एक गॅलरी देखील देण्यात आलेली आहे. असा जवळपास साडेपाचशेचा एरिया जो आहे तो आपल्याला या mhada विभागाकडून आजी आमदार आणि आजी माजी आमदार खासदारांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ही जी स्कीम जी आहे ती अल्प उत्पन्न धारकांसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे नेमका आता कुठला आमदार किंवा खासदार यामध्ये अल्प उत्पन्नधारक उत्पन्नधारक आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Suresh Kate, A B P Majha, Kalyan.